जंगलाचा राजा हा सिंह जरी असला तरी जेव्हा पाण्याचा प्रश्न येतो तेव्हा दोन प्राण्यांची नावे सर्वात आधी ज्यांचा विचार येतो ते म्हणजे पाणघोडे आणि मगर. हे दोघेही अत्यंत धोकादायक आणि आक्रमक शिकारी ओळखले जातात. दोघांच्याही तावडीत सापडलेला शिकार सहजासहजी स्वतःला सोडवू शकत नाही. तुम्ही आजवर यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील, मात्र तुम्ही त्या दोघांना आमने सामने भिडताना कधी पाहिलं नसेल. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या दोघांना झुंजताना. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये दोन्ही एकमेकांना झुंज देताना पाहायला मिळते. हे दृश्य फारच मनोरंजक आणि वाऱ्याच्या वेगानं इंटरनेटवरती धुमाकूळ घालते. या लढतीमध्ये नक्की कुणी विजय मिळवला आणि कुणी आपली हार स्वीकारली आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मगर आणि पाणघोडे दोघांचेही जबडे खूप मजबूत आणि धोकादायक असतात, जे क्षणार्धात कोणताही शिकार सहजरित्या गिळू शकतात. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या दोन प्राण्यांमधील एक छोटीशी पण रोमांचक लढाई आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे, जे लोकांना आश्चर्यचकित करून टाकते. व्हिडिओमध्ये एक पाणघोडा पाण्यातून बाहेर येत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. यावेळी तिथे उपस्थित असलेला एक मगर देखील त्याच्याकडे एकटक पाहतो. काही क्षणातच दोघेही समोरासमोर येतात आणि त्यांच्या जबड्याने एकमेकावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की दोन्ही प्राणी एकमेकावर हल्ला करतात तेव्हा पाणघोडा अधिक शक्तिशाली दिसतोय आणि मगरीवर मात करतोय. हे सर्व पाहून मगर लगेच माघार घेते आणि माग हटते आणि पळून जाऊ लागते. त्यानंतर हा व्हिडिओ इथे संपतोय. पाणघोड्याचा जबडा खूप मजबूत आणि प्रचंड असतो. त्याच्या तोंडातील तीक्ष्ण दात त्याच्या भक्षकाला फाडून टाकतात. या दोन धोकादायक प्राण्यामधील संघर्षाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती वादळासारखा प्रसिद्ध होत आहे आणि तो लोक पुन्हा पुन्हा पाहत आहेत. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे आणि जवळपास पंधरा मिलियनपेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका जसं म्हटलेलं आहे त्या दोघांमधील सर्वात धोकादायक कोण आहे, तर दुसऱ्या जसं म्हटलेलं आहे हिप्पो हा प्राण्याच्या जगातील खरा राजा आहे, कोणीही त्याच्या वाटेला जात नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.